नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. ईश्वरीने इकडे अंजलीची चोर ओटी भरण्याचा कार्यक्रम करायचं ठरवलेलं असतं, पण त्या कार्यक्रमात विघ्न आणणार नाही असं होईल का? त्या कार्यक्रमामध्ये विघ्न आणण्यासाठी वल्लरी, त्याचबरोबर लावण्या या सगळ्या जणी खंबीरपणे तिथे तयारीला लागलेले असतात आणि त्यांची तयारीसुद्धा जोरदार सुरू झालेली असते. परंतु इकडे एक लावण्याने प्लॅन केलेला असतो, तो म्हणजेच या चोरोटीच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घालायचं तिनं ठरवलेलं असतं आणि तो म्हणजेच की व अंजलीला पाडायचं. म्हणजे ईश्वरीने जी काही तयारी केलेली आहे तिथे तिने राडा घालायचा आणि अंजली पडली की त्या सगळ्याचं खापर हे ईश्वरीवरती फोडायचं असं त्यांचं ठरलेलं असतं. परंतु अंजली खंबीरपणे तो डाव कशा पद्धतीने उधळून लावत आहे आणि अंजलीचा जीव ईश्वरी आणि अर्णव दोघं मिळून कसा वाचवत आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इकडे ईश्वरी आणि अर्णव यांचं आता नवरा बायकोचं जे नातं आहे ते सुरू झालेलं आहे. दोघेही खूप दोघेही खूप खुश आहेत. ईश्वरीला मनात वाटत आहे की हे सगळं जे काही घडतंय ते थोडं वेगळं झालेलं आहे आणि अर्णव आणि ईश्वरी यांच्या नात्यामध्ये जो हलकेपणा आहे, अवघडलेपणा होता तो कमी झालेला आहे आणि सहजता वाढलेली आहे. तर अर्णव घरी बसूनच ऑफिसचं काम करत असतो. तेव्हा ईश्वरी अर्णवला म्हणत असते की अर्णव सर, तुम्ही ऑफिसला का जात नाही आहे? तेव्हा अर्णव म्हणतो की हो जाणार आहे, पण तुला माहिती आहे ना मी आता घरून का काम करतोय? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो बरोबर आहे तुमचं, तुम्ही का काम करताय ते लक्षात आहे माझ्या. म्हणजे राकेशपासून अंजली आणि ईश्वरी या दोघींचंही रक्षण करता यावं, कारण राकेश कोणत्याही क्षणी काहीही करू शकतो, म्हणून तर हे सगळं ठरलेलं असतं आणि त्यासाठीच इकडे ईश्वरी या गोष्टी करत असते. परंतु जेव्हा हे सगळं घडत असतं तेव्हा मात्र अर्णव शांतपणे सगळ्या गोष्टी करायचा प्लॅन करत असतो. मग अर्णव घरी राहून काम करत असतो, ईश्वरीला काय हवं नको ते पाहत असतो आणि त्याचबरोबर ईश्वरीच्या विरोधात कांड करणाऱ्या राकेशला सुद्धा जन्माची अद्दल घडवण्याचं काम अर्णव करत असतो. खरं तर आता ईश्वरीला आजीने एक व्रत करायला सांगितलेलं असतं, म्हणजेच ईश्वरीने कोजागिरीचं व्रत करायचं आहे, जे व्रत सात्विका करत होती. रात्रभर जागरण करायचं असतं या व्रतासाठी आणि त्याचबरोबर ते जागरण करून मग तिथं देवी आई कोणत्या ना कोणत्या रूपात येते आणि आशीर्वाद देते असं सांगितलं जातं. आता ईश्वरीला ते व्रत करायचं आहे. ईश्वरीने जर का ते व्रत केलं तर देवी आईचा तिच्यावरती किती आशीर्वाद आहे हे आपल्याला कळेल, असं आजीचं म्हणणं असतं. आणि म्हणूनच आजीनं हे व्रत करण्यासाठी ईश्वरीला सांगितलेलं असतं. ईश्वरी तयार होते. ईश्वरी म्हणते की मी करेल ते व्रत. ईश्वरी तयारही झालेली असते, परंतु आता रात्रभर जागरण करायचं आहे, हे व्रत करायचं आहे. आणि मग ईश्वरी या गोष्टीसाठी फुल तयारीत असते. आणि त्याचवेळी घडतं असं की लावण्याला वल्लरीने बोलावून घेतलेलं असतं आणि लावण्य आलेली असते. लावण्य म्हणते की कसं आहे माहिती आहे का, तुझ्याकडून हे व्रत पूर्ण होणारच नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी म्हणते की का नाही होणार, हे व्रत माझ्याकडून पूर्ण होणारच आहे. काहीही झालं तरीही माझ्या सासूबाईंनी सुरू केलेली ही जी प्रथा आहे ती प्रथा मी पूर्ण करणार आहे, असं ईश्वरी लावण्याला सांगते आणि तिला म्हणत असते की हे व्रत मीच पूर्ण करणार आहे, असं सगळं ठरलेलं असतं. तेव्हा मात्र वल्लरी आणि लावण्या दोघीही एकत्र येतात आणि वल्लरी म्हणू लागते की काहीही झालं तरी हे औषध जे आहे ईश्वरी जे दूध पिणार आहे त्या दुधामध्ये टाकायचं, म्हणजे ती रात्रभर झोपी जाणार आणि तिच्याकडून हे व्रत पूर्ण होणार नाही, असा हा सगळा प्लॅन ठरलेला असतो आणि लावण्याला ते सांगितलं जातं. मग आता ते झोपेचं औषध असतं. मग लावण्याला सांगितलेलं आहे काय करायचं आहे, कशा पद्धतीने गोष्टी करायच्या आहेत, हे सगळं बोलणं तिथं सुरू झालेलं असतं. आणि त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजेच की लावण्याने आता त्या दुधामध्ये औषध टाकलेलं असतं. ईश्वरी बिचारी ते दूध पिलेली असते, ईश्वरीला माहीतच नसतं आणि ईश्वरी आता देवीच्या समोर बसून असते, पण तिला खूप जांभळ्या येत असतात आणि त्याचबरोबर ती म्हणत असते की काय झाले मला, असं का होतंय, म्हणजे माझ्या पोटामध्ये काहीतरी नशेचं औषध गेलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यामुळं हे सगळं घडत आहे असं वाटत आहे. आणि मग ईश्वरी म्हणत असते की असं कसं झालं आणि त्याचबरोबर असं का घडलेलं आहे, आणि असं म्हणत ईश्वरी ते दूध जे पिलेले असते ते चेक करण्यासाठी जाते आणि जेव्हा ते दुसऱ्या पातेल्यातच जे दूध असतं त्यातलं चमच्याने दूध घेऊन चेक करते, तेव्हा मात्र ती म्हणते की हे जे दूध आहे याची टेस्ट तर बढिया आहे, मग मी जे दूध घेतलेलं होतं ते का कडवट लागत होतं. इकडे वल्लरी आणि लावण्या खुश असतात. त्या म्हणत असतात की चला आपला प्लॅन आता बरोबर वर्क होत आहे, असं त्यांचं ठरलेलं असतं. तर इकडे आता ईश्वरीच्या मदतीला अर्णव येतो. अर्णवने कितीही ईश्वरीला सांगितलेलं असलं तरीही अर्णव हा ईश्वरीच्या मदतीला येतो. त्याने तिला सांगितलं होतं की तुला रात्रभर जागा ठेवायची जबाबदारी गणूबाप्पाची आहे, पण आता तो आलेला असतो आणि ईश्वरीला म्हणतो काय झालं मी सिंदूर, तेव्हा ती म्हणते की अर्णव सर मला माहीत नाही आहे, मी जे दूध घेतलेलं होतं ते दूध वेगळंच होतं आणि आत्ता जे दूध मी इथे पाहते ते वेगळंच आहे, म्हणजे मी जे दूध पिले ते दूध कडवट होतं, त्यात काहीतरी मिक्स केलेलं होतं आणि मला झोप आल्यासारखं झालेलं आहे, असं ईश्वरी सांगत असते. तेव्हा अर्णव म्हणतो काय असं कसं शक्य आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते नाही माहिती. अर्णव म्हणतो काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत, त्यामुळं अजिबात काळजी करायची गरज नाही. असं म्हणत अर्णव हा ईश्वरीच्या सोबत असतो आणि ईश्वरीची तो साथ देत असतो. ईश्वरीला म्हणत असतो की मी आहे ना, मग तुला काळजी करायची गरजच नाही आहे, असं अर्णवने ईश्वरीला सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरी आणि अर्णव रात्रभर गप्पा मारत बसलेले असतात. इकडे अंजली विचार करत असते, आजीला आजीने नक्की काय केलेलं आहे, हे व्रत जर ईश्वरीला पूर्ण नाही झालं तर पुन्हा आजी ईश्वरीबद्दल काहीही बोलू शकते, असं अंजलीच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. आणि त्याचवेळी अंजली म्हणत असते की नाही, मलाही जाऊन एकदा बघितलं पाहिजे की ईश्वरी नक्की काय करते, जागी तर ना, झोपली तर नाही आहे ना, हे सगळं अंजली बोलत असते. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र अंजली येऊन पाहते तर अर्णव आणि ईश्वरी दोघंही बसलेले असतात आणि दोघंही तिथे गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा मात्र अंजलीला खूप छान वाटतं. मग ईश्वरीचं आता व्रत पूर्ण झालेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आजी उठून पाहते तर सगळी तयारी झालेली असते आणि आजी म्हणते की झालंय, म्हणजे हिचं व्रत पूर्ण झालेलं आहे हे आजीच्या लक्षात येतं. आणि मग मात्र आजी ईश्वरीला तो जो कुंकवाचा करंडा आहे, म्हणजे देवीच्या पायातलं जे कुंकू होतं ते कुंकू गुरुजींनी दिलेलं होतं, ते कुंकू आजी ईश्वरीला देते आणि ईश्वरीला म्हणत असते की हे घे, असं म्हणत आजीने खरं तर ते कुंकू ईश्वरीला दिलेलं असतं आणि तो कुर क कुंकवाचा करंडा हा घरच्या लक्ष्मीला द्यायचा आहे असं सांगितलेलं होतं आणि फायनली तो कुंकवाचा करंडा घरच्या लक्ष्मीला मिळालेला असतो. आजी पण आता ईश्वरीशी जरा बरी वागत असते, तिला बरं वाटतं. तेव्हा अंजली म्हणते मी तुला म्हटलं होतं ना की आजी काळजी करू नको, अगं ईश्वरी कशी आहे तुला माहिती आहे ना. आणि त्याचबरोबर हे सगळं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा आजी म्हणते की हो, आता तिने मला दिलेलं पूर्ण केलेलं आहे चॅलेंज, त्याच्यामुळं मी जे तिला सांगितलं होतं ते तिनं पूर्ण केलेलं आहे, त्यामुळं आत्ता तरी सध्या मी हा जो करंडा आहे तो तिला देत आहे, त्याचा अर्थ असा नाही की मी तिचा सून म्हणून स्वीकार केलेला आहे, असं सुद्धा आजी बोलत असते. तेव्हा मात्र अंजली म्हणत असते अगं आजी असं काय करतेस तू, प्रत्येक वेळेस असं का करतेस, असं म्हणत अंजली बोलत असते. तेव्हा मात्र आजी म्हणत असते की हो, इकडे ईश्वरी मात्र जाम खुश झालेली असते आणि अर्णवला ती thank you सुद्धा म्हणत असते. अर्णवला म्हणत असते की बरं झालं अर्णव सर तुम्ही आलात, खरं तर तुम्ही आला नसता तर हे कसं शक्य झालं असतं, खरं तर तुम्ही होतात म्हणून माझं हे व्रत पूर्ण होऊ शकलेलं आहे, असं ती सांगत असते. तेव्हा अर्णवला ती खूप छान पद्धतीने thank you म्हणते. अर्णवसुद्धा तिच्याकडे पाहत राहतो. अर्णव म्हणतो की खरंच आज ईश्वरीने हे व्रत पूर्ण केलेलं आहे आणि आजीची इच्छा पूर्ण केलेली आहे, असं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र इकडे या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा ईश्वरी अर्णवकडे पाहतच राहते आणि अर्णवसुद्धा. त्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणते की अर्णव सर तुम्हाला आणखी एक गोष्ट बोलायची आहे.
हे सगळं व्रत तुमच्यामुळं पूर्ण झालं, तुम्ही होतात ना म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे, असं ईश्वरी सांगत असते. तेव्हा मात्र आता ईश्वरी अर्णवला thank you म्हणते. दोघांचं बोलणं सुरू असतं. अर्णव म्हणतो की त्यात काय एवढं, मी काय असं खास असं काही केलेलं नाही आहे, म्हणजे उगीचच thank you वगैरे म्हणायची काही गरज नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते असं कसं म्हणता तुम्ही, खास असं केलेलं नाही आहे. अहो तुम्ही माझ्याबरोबर रात्रभर जागे राहिलात, नाहीतर मला खूप झोप येत होती, मला कळतच नव्हतं की काय झालं हे सगळं आणि हे असं का झालं आहे. मला ना का असं थोडी शंका येत होती, मला असं वाटत होतं की मा मी जे दूध पिलेली होती ना त्या दुधामध्ये काहीतरी कुणीतरी मिक्स केलेलं होतं आणि त्यामुळंच हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे त्यामुळं तर मी हे सगळं केलेलं होतं, असं ईश्वरी बोलत असते. तेव्हा हे व्रत माझं तुमच्यामुळं पूर्ण झालेलं आहे. अर्णवसुद्धा खुश होतो. तेव्हा अर्णव म्हण म्हणत असतो की पण एक ऐकशील का माझं, मी तुला मदत केली आहे ना, आता इथून पुढे अर्णव सर नको ना म्हणत जाऊ, तुला माहिती आहे ना आपलं नातं वेगळं आहे, कंपनीत असल्यासारखं वाटतं गं, म्हणजे मी बॉस आणि तो एम्प्लॉई असं हे सगळं वाटत आहे. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की तसं नाही आहे, पण मला ना अवघडल्यासारखं होतं आहे. तेव्हा ईश्वरीला तो म्हणत असतो की मला सांग, आपण दोघंजण मित्रमैत्रिणी आहोत ना, म्हणजे आपण चांगले फ्रेंड्स आहोत ना, मग मला आता असं वाटतंय की तू मला अर्णव असं बोलावं. तेव्हा ईश्वरी म्हणते पण ते थोडंसं, तेव्हा अर्णव म्हणतो की त्यात काय एवढं. तेव्हा मात्र तो म्हण तसं म्हटल्याबरोबर इकडे जेव्हा ईश्वरी बोलत असते तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की बघ ना म्हणून. तेव्हा ईश्वरी म्हणते मग तुम्ही पण मला मिस इंदोर म्हणणं बंद करा ना. तेव्हा अर्णव म्हणतो काय? तेव्हा ती म्हणते की हो तुम्ही पण मिस इंदोर बंद करा ना, आता थोडंच मी मिस आहे, मी आता मिसेस ईश्वरी अर्णव राजेशिर्के झाली आहे ना. हे ऐकल्यानंतर इकडे अर्णवला खूप छान वाटतं. तेव्हा तो म्हणतो मग काय म्हणू तुला, मिसेस मुंबई? तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही नाही, तुम्ही ना मला ईश्वरीच म्हणा, ते छान वाटेल. तेव्हा अर्णव म्हणतो की चालेल ईश्वरी. आणि अर्णव तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की मी तुम्हाला ना अहो अर्णव म्हणेल, कारण तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात ना. मग दोघांचंही चाललेलं असतं. त्यानंतर ईश्वरी म्हणते की अर्णव सर तुम्हाला एक सांगायचं राहिलं, अंजलीताईंना ना तिसरा महिना लागलेला आहे, म्हणजे आता संपत आलेला आहे, आपल्याला चोरोटीचा कार्यक्रम करायचा आहे. तेव्हा ईश अर्णव म्हणतो म्हणजे काय असतं ते चोर ओटी? तेव्हा ईश्वरी म्हणते की कसं माहिती आहे का की म्हणजे आत्तापर्यंत ही न्यूज आहे ना बाहेर कोणाला सांगितली जात नाही, मग एकदा का चोरोटीचा कार्यक्रम झाला की मग ही बातमी आपण सगळ्यांना सांगू शकतो, त्यामुळं हा चोरोटीचा कार्यक्रम करायचा आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की ठीक आहे, ताईशी आजीशी बोलून घे, ताईला सरप्राईज वगैरे द्यायचं आहे का, काही मदत वगैरे लागणार असेल तर मला सांग. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो, अंजली ताईंसाठी छान अशी साडी आणावी लागेल आणि घरातलं डेकोरेशन वगैरे थोडंफार करूया आणि मी सांगेल तुम्हाला, आपण खरेदीला जाऊया तेव्हा अंजली ताईंसाठी साडी घेऊन येऊया. मग इकडे मामी आजी अंजली बोलत असतात, अंजलीला म्हणत असतात की आता तब्येत कशी आहे तुझी, आता बरं वाटतं ना तुला? तेव्हा अंजली म्हणत असते की हो आता मी बरी आहे.
त्याचबरोबर तिला सांगितलं जातं की अजिबात कुठल्याही गोष्टींचं टेन्शन घेत जाऊ नकोस. तेवढ्यातच ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी म्हणत असते की लहान तोंडी मोठा घास घेते असं वाटेल, पण आजी एक गोष्ट बोलायची होती. तेव्हा आजी म्हणते काय बोला. तेव्हा लगेचच तिथे वल्लरी बोलायला लागते, आल्या ह्या बळजबरीच्या सुनबाई, म्हणजे ज्यांची गरज नसतानाही ते आपल्या पुढे पुढे करायला आलेले असतात. तेव्हा ईश्वरी म्हणते की मी पुढं पुढं करण्यासाठी नाही आलेले मामी, तुम्ही प्रत्येक वेळेस चुकीचा अर्थ काढता, मला काय म्हणायचं आहे ना ते एकदा ऐकून घ्या, असं म्हणत ईश्वरी सांगू लागते. ईश्वरी म्हणते की मला असं वाटतंय की अंजलीताईंची चोरोटी भरायची राहिलेली आहे, तर आपण तो चोरोटीचा कार्यक्रम करूया. तेव्हा आजी म्हणते की बघितलं का वल्लरी? अंजली पण म्हणते बघितलं का, तुमच्या कोणाच्या लक्षात नाही आहे पण तिच्याबरोबर लक्षात आलं, आणि तुम्ही प्रत्येक वेळेस तिला म्हणता की हे सगळं ती मुद्दामून करत असेल, नाटकं करत असेल, पण नाही नाही मामी, आज कळलेलं आहे की ईश्वरी नाटक वगैरे करत नाही आहे, कारण ती सगळं मनापासून करते. आणि आजी तू काल मला बोललेली होतीस ना, तिने जर का एकदा हे व्रत पूर्ण झालं तर तुझ्या मनातला राग कमी होणार आहे, मग तरी पण का चिडचिड करतेस तू? आता बघ एवढं तिच्या मनात आलेलं आहे. वल्लरी म्हणत असते की हो बरोबर आहे, तिला पुढं पुढं करायची सवयच आहे ना, आणि म्हणूनच तर तिनं आता आलेली आहे, असं हे बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र अंजली म्हणते बस झालं मामी. तर आता ईश्वरीने पूर्ण छान असं प्लॅनिंग केलेलं असतं आणि आपण आजचाच मुहूर्त आहे, मी बघून ठेवलेला आहे, गुरुजींशी बोलली असं ती सांगते, आपण आजच चोरोटीचा कार्यक्रम करूया. मग वल्लरी म्हणते की मी लावण्याला पण बोलावून घेते, कारण आपल्या फॅमिलीचा एक ती भाग आहे ना, असं म्हणत वल्लरी सांग विचारते. तेव्हा आजी म्हणते की ठीक आहे. आजीला एवढंच वाटत असतं की कशाला गोंधळ घालायचा आहे. आणि त्याचबरोबर अंजली ईश्वरीला म्हणते की ईश्वरी तुझ्या आईला आणि नम्रताला पण बोलवशील का गं? म्हणजे माझी आई नाही आहे, मला असं वाटतंय की तुझ्या आईने तरी माझी ओटी भरावी. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो चालेल, मी कळवते तिला, असं सांगितलं जातं. तेव्हा मात्र इकडे आता अंजली तयार होत असते, ईश्वरी छान तयार करते आणि वल्लरी आणि लावण्याचा प्लॅन ठरलेला असतो, कारण ईश्वरीने स्वतःहून चोरोटीचा कार्यक्रम ठेवलाय ना, तर तिच्या चोरोटीच्या कार्यक्रमामध्ये आपण गोंधळ घालूया, म्हणजे तिची वाट लावूया, असं त्यांचं ठरलेलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की हे सगळं काय चाललंय. आणि त्याचबरोबर ईश्वरी सगळ्या गोष्टी अगदी मनापासून करत असते आणि त्याचबरोबर ईश्वरी म्हणते की सगळी तयारी केलेली असते, छान असं डेकोरेशन केलेलं असतं, घर सजवलेलं असतं आणि स्वतः ईश्वरीसुद्धा आता छान तयार झालेली असते. पाट मांडलेला असतो, पाटाभोवती रांगोळी काढलेली असते, औक्षणाची तयारी केलेली असते. परंतु एक गोष्ट मात्र घडते, ती म्हणजे लावण्य तिथं आलेली असते. ईश्वरी बाजूला गेली की तिथे पाटाभोवती लावण्याने तेल टाकून ठेवलेलं असतं. अर्णव वगैरे सगळेजण घरी असतात, घरचे पुरुष बाकीचे घरी असतात. आणि त्याचबरोबर इकडे ईश्वरी तिथे येते आणि अर्णव सरांना म्हणते की अर्णव सर चला, अंजलीताईंची चोरोटी आपल्याला भरायची आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की चालेल चल.
असं म्हणत तोही आता तिच्यासोबत यायला निघालेला असतो. मग अर्णवला घेऊन ईश्वरी येत असते आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे ईश्वरी म्हणत असते, पण अर्णव सर हे सगळं. तेव्हा अर्णव म्हणतो की काही हरकत नाही आहे, चल आपण आहोत ना आणि ताईला खूप बरं वाटेल की नाही, मग आपण हे सगळं मनापासून करत आहोत, असं हे बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी आणि त्याचबरोबर अंजली या दोघींनाही खूप आनंद झालेला असतो. ईश्वरी अंजलीला घेऊन येत असते आणि तिथे पाटावर बसायला सांगते आणि बाकीचं सगळं घेत असते. तेवढ्यातच अंजलीचा पाय घसरतो. मग सगळेजण ईश्वरीला बोलू लागतात. तेव्हा अर्णव म्हणतो की दिव्यात तेल अजून तिने टाकलेलंच नव्हतं आणि मग तिथं असलेल्या लावण्याच्या साडीवरती तेलाचे डाग पडलेले असतात. ईश्वरी म्हणते की म्हणजे लावण्याताई हे सगळं कारस्थान तुमचं होतं, हे सगळं तुम्ही केलेलं आहे, या सगळ्या गोष्टी जाणून बुजून तुम्ही केलेल्या आहेत, तुम्हाला लाज वाटत नाहीये? अंजली त्यांच्या पोटात बाळ वाटतंय, त्या दोन जीवाच्या आहेत, असं म्हणत ईश्वरीने जी खानदिशी कानाखाली मारलेली असते त्यामुळं इकडे वाट लागलेली असते ती म्हणजे लावण्याची. लावण्याने इकडे अंजलीला पाडण्याचा जो डाव केलेला असतो तो डाव एका क्षणात ईश्वरीने उधळून लावलेला असतो. इकडे अंजलीला सावरलेलं असतं आणि दाखवून दिलेलं असतं तिच्यासाठी अंजली किती महत्त्वाची आहे. आणि अशा पद्धतीने हा सगळा जो राडा असतो तो उधळून लावलेला असतो. सगळेजण पाहतच राहतात. तेव्हा अंजली म्हणते की खरंच ईश्वरी, आज तू होतीस म्हणून मी आणि माझं बाळ आम्ही दोघंही सुखरूप आहोत, नाहीतर काय झालं असतं आमचं, असं अंजली बोलत असते. तेव्हा ईश्वरी म्हणते की अंजली ताई असं काही बोलू नका तुम्ही, काही होणार नाही आहे बाळाला, बाळ आणि तुम्ही दोघंही सुखरूप असणार आहात, असाही शब्द ईश्वरी देते. खरं तर अंजलीचं बाळ ईश्वरीमुळं वाचलेलं असतं आणि लावण्याला अर्णवने सांगितलेलं असतं की यापुढे आमच्या घराची पायरी चढायची नाही, निघायचं या घरातून. माझ्या ताईच्या बाबतीत जर कोणी चुकीचं वागणार असेल तर त्याला मी कधीच सोडणार नाही, असं अर्णवने सांगितलेलं असतं आणि लावण्याची हकालपट्टी केलेली असते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.